प्रदूषण नियंत्रण मंडळ सांगली विभागाचे अधिकाऱ्यांची तुंग पॉवर प्लांटला अचानक भेट. तुंगमध्ये अनेक वर्षांपासून वीज निर्मिती पॉवर प्लांट आहे. या वीज निर्मिती पॉवर प्लांटचे नाव Bhumi Green Energy Private Limited power plant असे असून कित्येक वेळा प्रदूषण नियंत्रण विभागाकडे तुंग सुधार समिती व शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी देऊन देखील जुजबी कारवाई करून शेतकऱ्यांच्यावर प्रदूषण नियंत्रण विभागाने ही अन्यायच केला आहे. प्रदूषण नियंत्रण सांगलीच्या विभागाकडे वारंवार प्लास्टिकयुक्त कचऱ्याचा तसेच दवाखान्याचा वेस्टेज कचऱ्याचा वापर करूनच वीज निर्मिती करत असल्याचे निदर्शनास आणून देऊन देखील कारवाई शून्य असल्याने शेतकरी वर्ग नाराज आहेत. सदर या वीज निर्मिती प्रकल्पाची वीजनिर्मिती चालू ठेवण्याची मुदत ही एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच असल्याचा प्रदूषण नियंत्रण सांगली विभागाच्या वतीने मुदत संपली असल्याचा दाखला दिला आहे. तरीही आजअखेर वीजनिर्मिती चालूच आहे. बड्या नेत्याचा वीजनिर्मिती प्रकल्प असल्याची चर्चा आहे. त्यामुळे प्रशासनाचा वरदहस्त आहे अशी ही चर्चा होत आहे. वारंवार शेतकरी तक्रार करीत आहेत, परंतु प्रदूषण नियंत्रण सांगली विभागाचे अधिकाऱ्यांची बदली झाली आहे. नवीन अधिकाऱ्यांची वर्णी लागल्याने पहिले क्षेत्र अधिकारी मातकर साहेबांनी ज्या पद्धतीने पंचनामा केला आहे त्याच पद्धतीने आता अचानक भेट दिलेल्या क्षेत्र अधिकारी हरबड साहेब यांनीही तसाच पंचनामा केला आहे. त्या पाहणी पंचनाम्यामध्ये चालू असलेल्या पॉवर प्लांट धूर सोडत असलेबाबत तसेच पॉवर प्लांटमधून चुकीच्या पद्धतीने निघणारे सांडपाण्याच्या व्यवस्थापनाचा अहवाल स्वतः जबाबदारी अधिकाऱ्यांनी घेतल्याने शेतकऱ्यांना आश्वासनाचा शब्द दिला आहे. त्यामुळे तुंगातील सुरू असलेल्या पॉवर प्लांटवर कारवाई होणार का याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
आज दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अ, ग्रामस्थ तुंग यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने तुंग येथील Bhumi Green Energy Private Limited या उद्योगाची पाहणी करण्यासाठी आला असता उद्योगाची बाहेरच्या दिशेने पाहणी करत असताना पर अ, उद्योगाच्या परिस अवतीभोवती परिसरातील शेतामधील झेंडूची अ, झाडं, केळीची झाडं तसेच ऊसाच्या पानांवर राख पडलेली आढळून आली. तसेच पाहणी दरम्यान उद्योगाच्या अ, धुरांडातून थोड्या प्रमाणात काळ्या रंगाचा धूर हवेत पसरत असल्याचा आढळून आला, परंतु त्यापेक्षा जास्त धुरांडाच्या खालच्या बाजूने काळ्या प्रमाणात धूर परिसरामध्ये मिसळत असल्याचा आढळून आला. त्याबाबतचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पुढील प्रस्तावासाठी पाठवण्यात येईल.